दशक दुसरा मूर्ख लक्षणांचा. दशक दुसरा समास पहिला मूर्ख लक्षण. श्रीराम. ओम नमोजी गजानना, एकदंता त्रिनयना, कृपादृष्टी भक्तजना, अवलोकावे श्रीराम. तुझ नमो वेदमाते, श्री शारदे ब्रह्मसूते, अंतरी वसे कृपावंते, स्फूर्तिरूपे श्रीराम. वंदून सद्गुरुचरण, करुण रघुनाथ स्मरण, त्यागार्थ मूर्ख लक्षण, बोली जेल श्रीराम. एक मूर्ख एक पडत मूर्ख, उभय लक्षणी कौतुक, श्रोती सादर विवेक, केला पाहिजे श्रीराम. पडत मूर्खांचे लक्षण, पुढीले समासी निरूपण, सावध होऊनी विचक्षण, परिसोत पुढे श्रीराम. आता प्रस्तुत विचार, लक्षणे सांगता अपार, परी काही एक तत्पर, होऊ ना एका श्रीराम. जे प्रापंचिक जन, जयास नाही आत्मज्ञान, जे केवळ अज्ञान, त्यांची लक्षणे श्रीराम. जन्मला जयाचे उदरी, तयासी जो विरोध करी, सखी मानिली अंतुरी, तो एक मूर्ख श्रीराम. सांडून सर्वही गोत, स्त्री आधेन जीवित, सांगे अंतरीची मात, तो एक मूर्ख श्रीराम. परस्त्रीसी प्रेमाधरी, श्वशुरगृही वास करी, कुळे वीण कन्यावरी, तो एक मूर्ख श्रीराम. समर्थावरी अहमता, अंतरी मानी समता, सामर्थ्ये वीण करी सत्ता, तो एक मूर्ख श्रीराम. आपली आपण करी स्तुती, स्वदेशी भोगी विपत्ती, सांगे वडिलांची कीर्ती, तो एक मूर्ख श्रीराम. अकारण हास्य करी, विवेक सांगता न धरी, जो बहुतांचा वैरी, तो एक मूर्ख श्रीराम. आपुली धरून या दुरी, पराव्यासी करी मित्री, परन्यून बोले रात्री, तो एक मूर्ख श्रीराम. बहुत जागते जन, तयामध्ये करी शयन, परस्थळी बहुभोजन, करी तो एक मूर्ख श्रीराम. मान अथवा अपमान, स्वये करी परिच्छिन्न, सप्तवेसनी जयाचे मन, तो एक मूर्ख श्रीराम. धरून परावी आस, प्रेत्न सांडी सावकास, निसुगाईचा संतोष मानी, तो एक मूर्ख श्रीराम. घरी विवेक उमजे, आणि सभेमध्ये लाजे, शब्द बोलता निर्बुजे, तो एक मूर्ख श्रीराम. आपणाहून जो श्रेष्ठ, तयासी अत्यंत निकट, शिकवणेचा मानी वीट, तो एक मूर्ख श्रीराम. नायके त्यांसी शिकवी, वडिलासी जाणीव दावी, जो आरजास गोवी, तो एक मूर्ख श्रीराम. एकाएकी एकसरा, जाला विषयी निलाजिरा, मर्यादा सांडून सैरा वर्ते, तो एक मूर्ख श्रीराम. औषध ने घे असो न वेथा, पथ्य न करी सर्वथा, न मिळे आलिया पदार्था, तो एक मूर्ख श्रीराम. संगे विण विदेश करी, वोळखी विन संगधरी, उडी घाली महापुरी, तो एक मूर्ख श्रीराम. आपणास जेथे मान, तेथे अखंड करी गमन, रक्षू नेणे मानाभिमान, तो एक मूर्ख श्रीराम. सेवक झाला लक्ष्मीवंत, तयाचा होय अंकित, सर्व काळ जो दुश्चित, तो एक मूर्ख श्रीराम. विचार न करिता कारण, दंड करी अपराधे विण, स्वल्पासाठी जो कृपण, तो एक मूर्ख श्रीराम. देवलंड पितृलंड, शक्तिविण करी तोंड, ज्याचे मुखी भंड उभंड, तो एक मूर्ख श्रीराम. घरीच्यावरी खाय दाढा, बाहेरी दीन बापुडा, ऐसा जो का वेड मूढा, तो एक मूर्ख श्रीराम. नीच यातिसी सांगात, परांगनेसी एकांत, मार्गे जाय खात खात, तो एक मूर्ख श्रीराम. स्वये नेणे परोपकार, उपकाराचा अनोपकार, करी थोडे बोले फार, तो एक मूर्ख श्रीराम. तपीळ खादाड आळसी, कुशीळ कुटीळ मानसी, धारिष्ट नाही जयापासी, तो एक मूर्ख श्रीराम. विद्या वैभव ना धन, पुरुषार्थ सामर्थ्य ना मान, कोरडाच वाहे अभिमान, तो एक मूर्ख श्रीराम. लंडी लटिका लाबाड, कुकर्मी कुटीळ निचाड, निद्रा जयाची वाड, तो एक मूर्ख श्रीराम. उंची जाऊन वस्त्र नेसे, चौबारा बाहेरी बैसे, सर्व काळ नग्न दिसे, तो एक मूर्ख श्रीराम. दंतचक्षु आणि घ्राण, पाणी वसन आणि चरण, सर्व काळ जयाचे मळीण, तो एक मूर्ख श्रीराम. वैधृती आणि वितिपात, नाना कुमूर्ते जात, अपशकुने करी घात, तो एक मूर्ख श्रीराम. क्रोधे अपमाने कुबुद्धी, आपणास आपण वधी, जयास नाही दृढबुद्धी, तो एक मूर्ख श्रीराम. जीवलगास परमखेदी, सुखाचा शब्द तोही नेदी, नीच जनास वंदी, तो एक मूर्ख श्रीराम. आपणास राखे परोपरी, शरणागतास अवेरी, लक्ष्मीचा भरोसा धरी, तो एक मूर्ख श्रीराम. पुत्र कळत्र आणि दारा, इतुकाची मानुनिया थारा, विसरो न गेला ईश्वरा, तो एक मूर्ख श्रीराम. जैसे जैसे करावे तैसे तैसे पावावे, हे जयास नेणवे, तो एक मूर्ख श्रीराम. पुरुषाचे नि अष्टगुणे, स्त्रियास ईश्वरी देणे, ऐसा केल्या बहुत जेणे, तो एक मूर्ख श्रीराम. दुर्जनाचे नि बोले, मर्यादा सांडून चाले, दिवसा झाकिले डोळे, तो एक मूर्ख श्रीराम. देवद्रोही गुरुद्रोही, मातृद्रोही पितृद्रोही, ब्रह्मद्रोही स्वामीद्रोही, तो एक मूर्ख श्रीराम. परपीडेचे मानी सुख, परसंतोषाचे मानी दुःख, गेले वस्तूचा करी शोक, तो एक मूर्ख श्रीराम. आदरे विण बोलणे, न पुसता साक्ष देणे, निंद्य वस्तू अंगीकारणे, तो एक मूर्ख श्रीराम. तूक तोडून बोले, मार्ग सांडून चाले, कुकर्मी मित्र केले, तो एक मूर्ख श्रीराम. पथ्य राखो नेणे कदा, विनोद करी सर्वदा, हसता खिजे पेटे द्वंद्वा, तो एक मूर्ख श्रीराम.
होड घाली अवघड, काजे विण करी बडबड, बोलोची नेणे मुखजड, तो एक मूर्ख श्रीराम. वस्त्रशास्त्र दोन्ही नसे, उंचे स्थळी जाऊन बसे, जो गोत्रजास विश्वासे, तो एक मूर्ख श्रीराम. तस्करासी ओळखी सांगे, देखिली वस्तू तेची मागे, आपले अनित करी रागे, तो एक मूर्ख श्रीराम. हीन जनासी बरोबरी, बोल बोले सरोत्तरी, वामहस्ते प्राशन करी, तो एक मूर्ख श्रीराम. समर्थासी मत्सर धरी, अलभ्य वस्तूचा हेवा करी, घरीचा घरी करी चोरी, तो एक मूर्ख श्रीराम. सांडून्या जगदीशा, मनुष्याचा मानी भरोसा, सार्थके विणवेची वयसा, तो एक मूर्ख श्रीराम. संसार दुःखाचे निगुणे, देवास गाळी देणे, मैत्राचे बोले उणे, तो एक मूर्ख श्रीराम. अल्प अन्याय क्षमा न करी, सर्व काळ धारकी धरी, जो विश्वासघात करी, तो एक मूर्ख श्रीराम. समर्थाचे मनींचे तुटे, जयाचेनी सभा विटे, क्षणाबरा क्षणा पालटे, तो एक मूर्ख श्रीराम. बहुता दिवसांचे सेवक, त्यागू न ठेवी आणीक, ज्याची सभा निर्णायक, तो एक मूर्ख श्रीराम. अनीतीने द्रव्य जोडी, धर्मनीती न्याय सोडी, संगतीचे मनुष्य तोडी, तो एक मूर्ख श्रीराम. घरी असोन सुंदरी, जो सदाचा परद्वारी, बहुतांचे उचिष्ट अंगीकारी, तो एक मूर्ख श्रीराम. आपुले अर्थ दुसऱ्यापासी आणि दुसऱ्याचे अभिळासी, पर्वत करी हिनासी, तो एक मूर्ख श्रीराम. अतीताचा अंत पाहे, कुग्रामामध्ये राहे, सर्व काळ चिंता वाहे, तो एक मूर्ख श्रीराम. दोघे बोलत असती जेथे, तिसरा जाऊन बैसे तेथे, डोळी खाजवी दोही हाते, तो एक मूर्ख श्रीराम. उदकामध्ये सांडी गुरळी, पाये पाये कांडोळी, सेवा करी हीन कुळी, तो एक मूर्ख श्रीराम. स्त्री बाळका सलगी देणे, पिशाच्या सन्निध बैसणे, मर्यादेविण पाळी सुणे, तो एक मूर्ख श्रीराम. परस्त्रीसी कळह करी, मुकी वस्तू निघाते मारी, मूर्खाची संगती धरी, तो एक मूर्ख श्रीराम. कळह पाहत उभा राहे, तोडविना कौतुक पाहे, खरे असता खोटे साहे, तो एक मूर्ख श्रीराम. लक्ष्मी आल्यावरी, जो मागील ओळखी न धरी, देवी ब्राह्मणी सत्ता करी, तो एक मूर्ख श्रीराम. आपले काज होय तोवरी, बहुसाल नम्रता धरी, पुढिलांचे कार्य न करी, तो एक मूर्ख श्रीराम. अक्षरे गाळून वाची, काते घाली पदरीची, निघा न करी पुस्तकाची, तो एक मूर्ख श्रीराम. आपण वाचिना कधी, कोणास वाचावया नेदी, बांधोन ठेवी बंदी, तो एक मूर्ख श्रीराम. ऐसी हे मूर्ख लक्षणे, श्रवणे चातुर्यवाणे, चित्त देवनिया शहाणे, ऐकती सदा श्रीराम. लक्षणे अपार असती, परी काही एक येथामती, त्यागार्थ बोलिले श्रोती, क्षमा केले पाहिजे श्रीराम. उत्तम लक्षणे घ्यावी, मूर्ख लक्षणे त्यागावी, पुढीले समासी आघवी, निरोपिली श्रीराम. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे मूर्ख लक्षण नाम समास पहिला समाप्त. दशक दुसरा मूर्ख लक्षणांचा. दशक दुसरा समास पहिला मूर्ख लक्षण. श्रीराम. श्री समर्थ म्हणतात की ओंकार स्वरूप एकदंत व त्रिनयन अशा गजाननाला मी नमन करतो. हे गजानना, तुम्ही तुमच्या या भक्ताकडे कृपादृष्टीने पाहावे अशी विनंती आहे. वेदांची माता व ब्रह्मदेवाची कन्या जी श्री शारदा, तिला वंदन करून तिने आपल्या अंतरी स्फूर्तिरूपाने राहावे अशी मी तिला प्रार्थना करतो. नंतर सद्गुरू चरणांना वंदन करून व श्री रामस्मरण करून समर्थ म्हणतात की लोकांनी सोडून द्यावीत म्हणून मी आता मूर्खांची लक्षणे वर्णन करतो. मूर्खांचे दोन प्रकार असतात. काही मूर्ख तर काही पडत मूर्ख असतात. कौतुक म्हणून मी दोन्हींचे वर्णन करीत आहे. श्रोत्यांनी नीट ऐकून त्यावर विचार केला पाहिजे. पडत मूर्खाची लक्षणे पुढे एका समासात सांगितली आहेत, ती त्यावेळी सुज्ञ श्रोत्यांनी सावधपणे ऐकावी. मूर्खाची लक्षणे सांगावयाची म्हटली तर ती अपार आहेत. आता या समासात काही लक्षणे सांगितली आहेत, श्रोत्यांनी तत्पर होऊन ऐकावी. जे केवळ प्रापंचिक लोक आहेत, ज्यांना आत्मज्ञान नाही, अशा केवळ अज्ञानी लोकांची लक्षणे ऐका. ज्या आईबापांच्या पोटी आपण जन्मलो त्यांच्याशी जो विरोध करतो व केवळ पत्नीलाच मैत्रीण समजतो तो एक मूर्ख समजावा. सर्व नातेवाईकांना सोडून जो केवळ स्त्रीच्या अधीन होऊन तिलाच आपले गुपित सांगतो तो एक मूर्खच. जो परस्त्रीवर प्रेम करतो, सासूरवाडीस जाऊन राहतो किंवा कुळशिलाचा विचार न करता कोणत्याही मुलीशी विवाह करतो तो एक मूर्खच. जो आपल्यापेक्षा श्रेष्ठ असणाऱ्या माणसासमोर अहंकाराने वागतो, मनात स्वतःला त्याच्या बरोबरीचे मानतो, अंगी सामर्थ्य नसता लोकांवर सत्ता गाजविण्याचा प्रयत्न करतो तोही एक मूर्खच. जो स्वतःच आपली स्तुती करतो, आपल्या देशात असूनही विपत्ती भोगतो आणि पूर्वजांची कीर्ती सांगतो तोही मूर्खच जाणावा. कारण नसताना जो उगीचच हसतो, विवेक शिकवू गेले असता जो त्याचे ग्रहण करीत नाही व जो अनेकांशी वैर करतो तो एक मूर्खच. स्वकीयांना दूर लोटून जो परकीयांशी मैत्री करतो, उठता बसता जो दुसऱ्याची निंदा करतो तोही मूर्खच. अनेक लोक जागत बसले असता त्यांच्यामध्ये एकटाच खुशाल झोपतो किंवा जो दुसऱ्याच्या घरी खादाडासारखे खूप जेवतो तो एक मूर्खच. आपला मान अथवा अपमान स्वतःच जो उघड करून सांगतो किंवा ज्याचे मन सात प्रकारच्या व्यसनांमध्ये रमते तो एक मूर्खच समजावा. सात व्यसने म्हणजे द्यूत, वेश्यागमन, चोरी, चहाडी, परदारारमण, लघुपक्षी क्रीडा आणि नायकिणीचे गायन. जो दुसऱ्याचा भरोसा धरून स्वतः प्रयत्न करणे हळूहळू सोडतो व आळसातच संतोष मानतो तो एक मूर्ख. घरी ज्ञान सांगतो आणि सभेत बोलताना लाजतो, शब्द बोलताना घाबरतो तो एक मूर्ख. आपल्यापेक्षा जे श्रेष्ठ आहेत त्यांच्याशी फाजील सलगी करतो आणि कुणी काही चांगले शिकवू लागले तर त्यांच्या सांगण्याचा वीट मानतो तोही मूर्खच. जो आपले ऐकत नाही त्यास जो शिकवतो, मोठ्या माणसांच्या पुढे शहाणपणा दाखवतो, वडिलांना कमीपणा आणतो तो एक मूर्ख. जो अचानक कामवासनेपायी निर्लज्ज बनतो व मर्यादा सोडून वागू लागतो तोही मूर्खच. जो रोग असूनही औषध घेत नाही व अजिबात पथ्य पाळत नाही व प्राप्त पदार्थात संतोष मानित नाही तो एक मूर्खच. सोबतीशिवाय जो विदेशात जातो, अनोळखी माणसाची संगत करतो किंवा जो महापुरात उडी घालतो तो मूर्ख समजावा. जो जेथे आपल्याला मान मिळतो तेथे वारंवार जातो, आपला मान कसा राखावा हे ज्याला कळत नाही तो एक मूर्खच. आपला नोकर श्रीमंत झाला असता जो त्याच्या अंकित होऊन राहतो अथवा ज्याचे चित्त सर्व काळ अस्थिर असते तोही मूर्खच. कारणाचा विचार न करता जो अपराध केला नसतानाही विनाकारण दंड करतो किंवा जो थोडक्यासाठी कंजूस बनतो तोही मूर्खच. जो देवाची अगर वडील माणसांची पर्वा करीत नाही, स्वतः अशक्त असून शिवीगाळ करतो, कुणावरही तोंड सोडून अर्वाच्य शब्द बोलतो तो मूर्खच जाणावा. घरच्या लोकांशी रागाने वागतो, त्यांना टाकून बोलतो व बाहेरच्या लोकांसमोर जो दीनपणे नमून वागतो असा जो कोणी वेडा अज्ञानी असेल तो मूर्खच समजावा. जो नीच जातींच्या लोकात राहतो, परस्त्रीशी एकांत करतो, वाटेने जाताना खात खात जातो तो एक मूर्खच. स्वतः तर परोपकार करीतच नाही, कोणी उपकार केला तर त्याची फेड अपकाराने करतो, करतो थोडे पण बोलतो फार, असा माणूस मूर्खच होय. जो तापट, खादाड, आळशी आहे, दुराचारी असून तसेच मनातून अत्यंत दुष्ट, कुटील आहे व ज्याच्यापाशी जराही धैर्य नाही तो मूर्खच होय. स्वतःजवळ विद्या, वैभव, धन किंवा कुठलाही पुरुषार्थ, सामर्थ्य व मान वगैरे नसता जो कोरडाच अभिमान बाळगतो तो एक मूर्खच. उर्मट, खोटा, लबाड, वाईट कृत्य करणारा, कुटील, नामर्द व जो फार झोपतो तो एक मूर्खच होय. उंच ठिकाणी जाऊन जो वस्त्र नेसतो, शौचादी क्रिया जो चव्हाट्यावर करतो व सर्व काळ जवळजवळ वस्त्रहीन असतो तोही मूर्खच जाणावा. ज्याचे दात, डोळे, नाक, हात, पाय, कपडे इत्यादी सर्व काळ अत्यंत मलिन असतात तोही मूर्खच. जो गावाला जाताना वैधृती, व्यतिपात इत्यादी विविध कुमुहूर्तांवर प्रयाण करतो, एवढेच नव्हे तर दुसऱ्याला अपशकून करून त्यांचाही घात करतो तो मूर्ख जाणावा. जो कोणी अपमान केला असता संतापून आत्महत्या करतो, तसेच ज्यास दृढबुद्धी नाही तो मूर्खच जाणावा. आपल्या जीवलग माणसांना जो दुःख देतो, कधी सुखाचा शब्दही ऐकवत नाही आणि नीच माणसांना मात्र वंदन करतो तो एक मूर्खच.
स्वतःस नाना परीने जपतो पण शरण आलेल्यांचे रक्षण करीत नाही व संपत्तीचा भरवसा धरतो तो मूर्खच जाणावा. आपला मुलगा, कुटुंब, पत्नी हाच आपला आधार आहे असे समजून जो देवाला विसरून जातो तोही मूर्खच होय. जसे करावे तसे फळ मिळते हे ज्याला कळत नाही तोही मूर्खच समजावा. पुरुषांपेक्षा स्त्रियांच्या ठिकाणी आठ पट अधिक कामवासना असते. अशा अनेक स्त्रियांशी जो विवाह करतो तो मूर्खच जाणावा. दुर्जनाच्या संगतीने जो मर्यादा सोडून वागतो व दिवसाही डोळे झाकून घेतो, ज्ञान असून मुद्दा अज्ञानासारखा वागतो तोही मूर्खच. जो देवद्रोही, गुरुद्रोही, मातृद्रोही, पितृद्रोही, ब्रह्मद्रोही, स्वामीद्रोही असतो तोही मूर्खच जाणावा. लोकांना दुःख झालेले पाहून ज्याला सुख होते व लोकांना आनंद झाला असता जो दुःखी होतो व हरवलेल्या वस्तूसाठी जो शोक करतो तो मूर्खच होय. कोणाशी बोलताना आदराने बोलत नाही, कुणी न विचारताच साक्ष देतो व निंद्य वस्तूचा स्वीकार करतो तो मूर्खच जाणावा. महत्त्व सोडून जो वायफट बडबडतो, उत्तम मार्ग सोडून जो आडमार्गाने जातो व नीच कर्मे करणाऱ्यांशी जो मैत्री करतो तो मूर्खच होय. जो आपली पत कशी राखावी हे जाणत नाही, सदा सर्वदा चेष्टा मस्करी करतो, त्याला कोणी हसले तर मात्र चिडतो आणि भांडायला लागतो, तोही मूर्खच होय. जो अवघड पैज मारतो किंवा जो कामाशिवाय उगीच बडबड करतो अथवा जो आवश्यकता असूनही बोलत नाही तो मूर्ख जाणावा. स्वतःजवळ चांगली वस्त्रे किंवा उत्तम विद्या वगैरे काहीच योग्यता नसताना तो उच्चासनावर जाऊन बसतो व जो भाऊबंधांवर विश्वास ठेवतो ते दोघेही मूर्खच. जो चोराला आपली माहिती देतो, जी वस्तू दिसेल ती मागतो अथवा रागारागाने आपलेच अनहित करतो तो मूर्खच असतो. हीन लोकांशी जो बरोबरी करतो, उत्तरास प्रत्युत्तर या रीतीने जो बोलतो आणि डाव्या हाताने जो पाणी पितो तो मूर्खच जाणावा. श्रेष्ठ लोकांचा मत्सर करणारा, अलभ्य वस्तूचा हेवा करणारा व आपल्याच घरात चोरी करणारा मूर्ख होय. ईश्वरास सोडून जो मनुष्याचा भरोसा धरतो आणि मनुष्य जीवनाचे सार्थक न करता आयुष्य वाया घालवितो तो एक मूर्खच होय. संसारात भोगाव्या लागणाऱ्या दुःखामुळे जो देवाला शिव्या देतो, आपल्या मित्रांचे दोष जो लोकात उघड करून सांगतो तो एक मूर्खच. कुणी लहान सहान अपराध केला तरी जो क्षमा करीत नाही आणि त्या व्यक्तीस सारखे धारेवर धरतो, तसेच जो विश्वासघात करतो तो एक मूर्खच. जो श्रेष्ठ व्यक्तींच्या मनातून उतरतो, सभा ज्याला विटते, कंटाळते, जो क्षणात चांगला तर क्षणात वाईट असा वागण्यात अस्थिर असतो तो मूर्खच असतो. कित्येक दिवसांचे जुने सेवक काढून टाकून जो नवीन ठेवतो व ज्याच्या सभेला कुणी योग्य नेता नसतो तो मूर्खच जाणावा. जो अनीतीने द्रव्य मिळवतो, धर्म, नीती, न्याय यांची पर्वा करीत नाही, आपल्या सहकाऱ्यांना दुखावतो तो एक मूर्खच होय. घरी स्वतःची सुंदर पत्नी असतानाही जो नेहमी परस्त्रीच्या नादी लागतो, अनेक लोकांचे उष्टे जो स्वीकारतो तोही मूर्खच.
आपले द्रव्य दुसऱ्यापाशी ठेवतो व दुसऱ्याच्या द्रव्याची अभिलाषा धरतो, हलक्या लोकांच्या बरोबर देण्या घेण्याचा व्यवहार करतो तो मूर्ख जाणावा. जो अतिथीला त्रास देतो, कुग्रामात राहतो व सदा सर्वदा चिंता करीत असतो तो मूर्ख समजावा. दोन व्यक्ती काही खाजगी बोलत असता हा तिसरा विनाकारण तेथे जाऊन बसतो व दोन्ही हातांनी डोके खाजवितो, त्यास मूर्खच म्हणावे लागेल. स्वच्छ पाण्यात चूळ टाकतो, पायाने पाय खाजवतो, हीन कुळाची सेवा करतो तो एक मूर्खच. स्त्रिया व मुले यांच्यात उगीचच मिसळतो, पिशाच्या जवळ जाऊन बसतो, कुत्रे पाळतो पण त्यास शिस्त लावत नाही तो एक मूर्खच. जो परस्त्रीशी भांडतो, मुक्या जनावरांना शस्त्राने मारतो, मूर्ख माणसाची संगत करतो तो मूर्ख जाणावा. जो भांडण तंटा पाहत उभा असतो तो सोडविण्याचा प्रयत्न करीत नाही, उलट कौतुकाने बघतो. जे खरे असते ते सोडून खोटे सहन करतो तो एक मूर्खच होय. संपत्ती प्राप्त झाली असता जो जुनी ओळख ठेवत नाही व देवा ब्राह्मणांवर सत्ता गाजवतो तो मूर्ख जाणावा. जोपर्यंत स्वतःची गरज असते तोपर्यंत जो इतरांशी नम्रतेने वागतो मात्र कुणाच्या उपयोगी पडत नाही तोही मूर्खच. जो वाचताना अक्षरे गाळतो किंवा पदरची घालून वाचतो व पुस्तकाची निगा राखत नाही तो मूर्खच होय. जो आपण कधी ग्रंथ वाचत नाही आणि दुसऱ्या कुणालाही वाचायला देत नाही, बासनात बांधून ठेवून देतो तोही मूर्खच जाणावा. अशी ही मूर्ख लक्षणे अपार आहेत. यांचे लक्षपूर्वक श्रवण केल्याने अंगी चातुर्य बांधते. म्हणून शहाणे लोक नेहमी एकाग्र मनाने ह्यांचे श्रवण करतात. मूर्खांची लक्षणे अपार आहेत, पण त्यातील काही त्यांचा त्याग घडावा म्हणून यथामती वर्णन केली आहेत, तरी श्रोत्यांनी क्षमा करावी. मूर्ख लक्षणांचा त्याग करून उत्तम लक्षणे घ्यावीत यासाठी आता पुढील समासात त्या सर्व उत्तम लक्षणांचे वर्णन केले आहे. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे मूर्ख लक्षण नाम समास पहिला समाप्त.